नमस्कार, आपण पाहत आहात एकमेव विचारपत्र DAINIK MAHARASHTRA NEWS. नेमकं तेच या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं मी मधुसूदन पत्की स्वागत करतो. विषय जो आपण आज घेतोय तो आहे सातारा जिल्ह्याचा, आणि सातारा जिल्ह्याचा असला तरी संपूर्ण महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असा हा विषय आहे. सातारा जिल्ह्याने आपण पाहिलं विधानसभेमध्ये आठहीच्या आठही जागा या महायुतीला दिलेल्या आहेत आणि त्यापैकी 4 जणांना कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद आणि एक राज्यमंत्री दर्जाचं पद सातारा जिल्ह्याला मिळालेलं आहे. म्हणजे 8 पैकी 5 जण हे लाल दिव्याच्या गाडीतून फिरताना आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. या 5 जणांपैकी खरं तर एकवर एकवर म्हणजे पहिल्यांदा बाबाराजे असतील, नंतर जयकुमार गोरे असतील किंवा शंभूराज देसाई असतील आणि मकरंद पाटील हे या चौघांनीही उदयनराजे भोसले यांची गाठ भेट घेतली, एकमेकांशी भेटलेले आहेत, शुभेच्छा, अभिनंदन या प्रकारच्या बऱ्याच आपण ज्याला औपचारिक अनौपचारिक बाबी घडलेल्या आहेत. या सगळ्यामध्ये अतिशय महत्त्वाची बाब नुकतीच म्हणजे काल घडलेली आहे आणि ती म्हणजे मकरंद पाटील जेव्हा उदयनराजे भोसले यांना भेटायला गेले त्यावेळी उदयनराजे भोसले यांनी शरद पवारांवर थेट जे विचार त्यांना व्यक्त करायचे होते ते व्यक्त केलेले आहेत आणि त्यांनी शरद पवारांकडून ही आम्हाला अपेक्षा नव्हती असं सांगितलं. आता कोणती अपेक्षा नव्हती तर एकूणच मकरंद पाटील यांचे वडील लक्ष्मणराव पाटील, तात्या आपण सगळ्यांना माहिती आहेत, स्वर्गीय लक्ष्मणराव पाटील किंवा आत्ता मकरंद पाटील यांच्या संदर्भात शरद पवारांनी ज्या पद्धतीचे निर्णय घेतले किंवा विशेषतः मकरंद पाटील यांना पाडा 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 असा शरद पवार यांनी जो आदेश आपल्या कार्यकर्त्यांना दिला होता तर तो आदेश शरद पवार देतील अशी अपेक्षा आम्हाला नव्हती असं उदयनराजे भोसले म्हणाले. आता हा एक भाग झाला. मात्र एकूणच उदयनराजे भोसले यांनी शरद पवार यांच्यावर एका अर्थाने टीका किंवा वैचारिक मतभेद स्पष्ट करायला सुरुवात जी केली होती ती लोकसभेच्या निवडणुकीपासूनच केलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यावेळा झालेली सुरुवात आणि कालचं त्यांचं जे आम्हाला शरद पवार असं वागतील असं अपेक्षित नव्हतं हा त्याचा उत्तरार्धातला शेवटचा भाग आहे असं म्हणावं लागेल. आता यापुढे कदाचित उदयनराजे भोसले या संदर्भात म्हणजे निवडणुकीच्या अनुषंगाने शरद पवार यांच्यावर वैचारिक मतभेद टीका टिप्पणी करतील असं वाटत नाही. कॉन्टेम्पररी काही घटना घडतील त्यावेळा त्याच्यावर ते प्रतिक्रिया देतील. मात्र गेल्या लोकसभेच्या निवडणुकीपासून म्हणजे 2024ची लोकसभेची निवडणूक ते आत्ता विधानसभेची निवडणूक maharashtra राज्याची, यामध्ये उदयनराजे भोसले यांनी स्थानिक मुद्द्यांबरोबर सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा महाराष्ट्राच्या दृष्टीने आवश्यक होता तो म्हणजे शरद पवार यांच्यावर टीका करणं, हल्ला करणं, तरच सगळ्यांच्यामध्ये ताकद येईल असा एक विषय होता. तसाच विषय लोकसभेच्या बाबतीत पण होता. शरद पवार यांच्या संदर्भामध्ये उदयनराजे भोसले यांनी हेच का तुमचे यशवंत विचार अशा पद्धतीचं कॅम्पेन चालवलेलं होतं. म्हणजे शरद पवार हे स्वतःला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांचे मानसपुत्र समजतात आणि यशवंतराव चव्हाणांचं जे राजकारण होतं, जी वागण्याची सुसंस्कृतता होती, राजकारणामध्ये ज्या पद्धतीने ते सौहार्दाचे संबंध ठेवत होते, विश्वास होता, प्रामाणिकपणा होता, तो तुमच्यात नाही असं बिंबवण्याचा किंवा अशा पद्धतीची वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न उदयनराजे भोसले यांनी लोकसभेपासूनच केला. उदाहरणार्थ शशिकांत शिंदे यांना जी उमेदवारी दिली तर ते उमेदवार म्हणून योग्य नाहीत, त्यांनी कुठले कुठले घोटाळे केलेत हा जो प्रचार करत होते त्याच वेळेला ते असं म्हणत होते की हेच का तुमचे यशवंतराव चव्हाण साहेबांचे विचार आहेत, म्हणजे चांगल्या व्यक्तीला तुम्ही रिंगणात उतरवण्याऐवजी ज्याच्यावर आरोप आहेत अशा व्यक्तीला तुम्ही रिंगणात का उतरवतात. थोडक्यात उदयनराजे यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला यांना टार्गेट केलेलं होतं, लक्ष केलेलं होतं आणि एका अर्थाने भारतीय जनता पक्षाची ही एक व्यूहरचना होती. कारण स्थानिक मुद्द्यांवर सर्व विधानसभेच्या निवडणुका तर स्थानिक पातळीवर होत होत्या, स्थानिक मुद्द्यांवर होत होत्या, तर लोकसभेच्या निवडणुका ह्या जिल्ह्यातलं एकूण राजकारण, शेजारच्या जिल्ह्याशी संबंधित राजकारणावर याच्यावर होत होत्या. मात्र महाराष्ट्राचा म्हणून एखादा अजेंडा तयार करणं आणि त्या संदर्भातला नेता, त्याचे विचार आणि त्याच्यावर थेट बोलणं हे कोणी करत नव्हतं. आणि विशेषतः शरद पवार यांनी महाराष्ट्राचं कॅम्पेन म्हणजे बाकी आघाडीमधले उद्धव ठाकरे असतील किंवा नाना पटोले असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील यांच्यापेक्षाही शरद पवार यांची ताकद जास्त होती, यांचे विचार अधिक प्रगल्भ होते, यांच्या विचारांनी कॅम्पेन चालणार होतं, तर त्यांच्यावरच, त्यांच्या विचारांवर हल्ला करणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. आणि उदयनराजे भोसले यांनी महाराष्ट्राच्या वतीने लोकसभेत आणि आत्ता विधानसभेत या पद्धतीचं प्रतिक्रियात्मक आपलं जे काही म्हणणं होतं ते व्यक्त केलेलं आपल्याला पाहायला मिळते. अर्थात उदयनराजे भोसले यांनी हेही सांगितलं की ते पितृतुल्य व्यक्तिमत्व आहे, शरद पवार यांच्याबद्दल आम्हाला आदर नक्कीच आहे, व्यक्ती म्हणून ते श्रेष्ठ आहेत, मात्र ते असं का वागतात हा प्रश्न मात्र त्यांनी कायम ठेवलेला आहे. उदयनराजे असं वाटतं एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहिलं तर हे एकमेव असे नेते आहेत की जे थेट शरद पवार यांना भिडले होते.
या निवडणुकीपर्यंत, लोकसभा ते विधानसभेपर्यंत. थोडक्यात हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कळवा, आपल्या प्रतिक्रिया कळवा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा पुढचा व्हिडिओमध्ये आपण भेटूया नक्की. तोपर्यंत धन्यवाद.